प्रभू ज्यांच्यामध्ये वाणीची ताकद आहे, आमच्या जयश्रीताई यांनी आमच्या लोकांना मार्गदर्शन करावं. आणि यांच्याच हस्ते आमच्या स्टुडिओचं ओपनिंग झालं होतं घटक स्थापनेला. आणि आज पहिला शोला बी जयश्रीताईच आणि भावेला सुद्धा जयश्रीताईच.
नमस्कार. गाण्याचा स्वर हा प्रसन्न मूड आहे तुमचा आणि अशा ह्याच्यामध्ये वक्त्यांनी भाषण करणं उचित वाटत नाही, पण मी वक्ता जरी असले क नमस्कार, मी कविभूषण डॉक्टर सौ जयश्री श्रेणिक पाटील, बालन्याय मंडळ सदस्य आहेच, पण X-ray, sonography, C T scan, M R आयची तज्ज्ञ आहे. Weight diagnostic and research centre तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परंतु जात्यावरच्या ओव्या उखाणे पाळण्याची लेखिका आहे आणि त्यामुळं आज या गीताच्या कार्यक्रमाचा, या प्रसन्न बहार कार्यक्रमाचा उद्घाटनाचा मला जो आता मान मिळालेला आहे, त्यामुळं मी एक उत्स्फूर्त माझा उखाणा घेते. तेहतीस टक्के आरक्षणाचं संसदेत बिल झालं आहे पास. तेहतीस टक्के आरक्षणाचं संसदेत बिल झालं आहे पास. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते. प्रसन्न गीत बहार कार्यक्रमासाठी खास, गीत बहार कार्यक्रमासाठी खास. संध्याकाळच्या तिन्ही सांजा झालेल्या आहेत. प्रसन्न वेळ, प्रसन्न मूड आणि प्रसन्न कलाकारांचा हा आज प्रसन्न गीत बहार कार्यक्रम. खरं तर संगीत आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे. अगदी दोनच मिनिटात मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे की संगीताचं नातं आपलं जन्मापासूनच असतं. डॉक्टर म्हणून मला इतकंच लक्षात आलं की जन्मल्यानंतर सुद्धा आपण कसं येतो, जन्मला जन्माला टाहो फोडतो, टहा म्हणून आपला आवाज येतो, ते सूर घेऊनच आपण जन्माला येतो. वेगवेगळे सूर असतात. बघा दादांची टाळी आली, कारण त्या सुरातूनच आपला जन्म होतो. नाही रडलो तर आपण जिवंत आहे की नाही शंका मनात येते. आणि मग ते सूर हळूहळू मोठे होतात, आईची बडबड गीतं चालू होतात, आईच्या भावनेनं प्रेमानं आई हळूहळू काहीतरी प्रेमाचे शब्द बोलत असते आणि त्याच्याबरोबर ताट वाटीचा नाद येतो, चमच्याचा चमचा वाटीचा नाद येतो. हळूहळू आपण मोठं होतो तसं खुळखुळा येतो, खुळखुळा झाल्यानंतर एखादी बासरी येते आणि मग जेव्हा आपण वयात येतो तेव्हा मग भावगीतं, प्रेमाची गीतं मनामध्ये रुंजी घालू लागतात. चाळीशीचा टप्पा ओलांडतो तेव्हा ही सुमधुर गीतं अगदी अध्यात्माकडं पण जातात. पन्नाशी नंतर तर नॉस्टॅल्जिक फिलिंग आपल्याला इतकं येतं की मग कधी कधी ह्या धक्काबुक्कीच्या युगात, या कॉम्प्युटरच्या जगात, या टेक्नोसिवी युगामध्ये आपण इतके व्यस्त झालेलो आहोत की आज औषधापेक्षाही खूप महत्त्वाचं हे संगीत आहे जे आपल्या मनावर राज्य करतंय. And music is a very good elevator.
Very good elevator our of our mood. आपला मूड स्विंग होतो, ही एवढी ताकद ह्या म्युझिकमध्ये आहे. डिप्रेशन असेल, निद्रानाश असेल, म्हणजे इन्सोमनिया असेल, स्ट्रेस असेल, अँझायटी असेल, तर अशा सगळ्या पेशंट पुढं म्युझिक लावलं तर पेशंट निम्मा बरा होऊन जातो. आणि म्हणून आज पैसा अडका सोनं नाणं काहीसुद्धा नको, पण तुमच्यासोबत हे म्युझिक असणं गरजेचं आहे. आणि म्हणून म्युझिकावर प्रेम करा, शब्दांवर प्रेम करा, संगीतावर प्रेम करा, साहित्यावर प्रेम करा. कारण संगीत म्हणजे स म्हणजे सूर आहेत, ग म्हणजे गीत आहे आणि त म्हणजे ताल आहे. जेव्हा एकत्र सगळे अक्षरं येतात तेव्हा शब्द होतात आणि शब्द एकत्र येतात तेव्हा वाक्य होतात. आणि ह्या वाक्यांना, ह्यांच्या भावनांना जेव्हा आपण सूर लावतो, यांना ताल देतो, तेव्हा हे गीताचे बोल बाहेर पडतात. आणि म्हणून संगीत म्हणजे काय, माझ्या एका कवितेतूनच छोट्याशा ऐकवते. संगीत म्हणजे कुंजात वेल, संगीत म्हणजे कुंजात वेल, वेलीचं फूल. संगीत म्हणजे फुलाची पाकळी, पाकळीचा रंग. संगीत म्हणजे पाकळीचा रंग, रंगाचा सुगंध, सुगंधाची दरवळ. संगीत म्हणजे दरवळाची आनंद, आनंदाचे तरंग. संगीत म्हणजे आनंदाचे तरंग, तरंगाचे तुषार, तुषारांची बरसात. संगीत म्हणजे तुषारांची बरसात, बरसातीची धुंदी, धुंदीची नशा. संगीत म्हणजे धुंदीची नशा, नशेचा ताल. संगीत म्हणजे धुंदीची नशा, नशेचा ताल, तालांचे सूर. संगीत म्हणजे सुरांचे शब्द. संगीत म्हणजे सुरांचे शब्द आणि शब्दांची असते जिथं गोडी, आणि शब्दांची असते जिथं गोडी, तिथेच जमते तुमच्या आमच्या भावभावनांची होडी, तिथेच जमते तुमच्या आमच्या भावभावनांची होडी. आज तुमच्या आमच्या भावभावनांची होडी आज संगीतबद्ध करतायत हे सगळे प्रसन्न बहार टीमचे कलाकार. आणि मला अतिशय आनंद होतोय, प्राचार्य निलेश भंडारे सरांनी खूप वर्षांपासून त्यांचे आणि आमचे ऋणानुबंध आहेत. त्यांच्या अनेक वधूवर मेळ्यासाठी मी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित आहेच, परंतु ह्या प्रसन्न गीत बहार म्युझिकल स्टुडिओचं उद्घाटनही पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला माझ्याच हस्ते सरांनी केलेलं आहे. आणि आज अभिमान वाटतो की आज पहिला तुमचा हा गाण्यांचा शो जो आहे त्याचाही त्यांनी सन्मान मला दिलेला आहे. त्यामुळं मनाला झालेला आनंद शब्दात मी सांगू कसा, मनाला झालेला आनंद शब्दात मी सांगू कसा, वसंतात गाणारा कोकिळ जसा, वसंतात गाणारा कोकिळ जसा. सरांना मी इतकंच म्हणते आणि तुम्हा सर्वांना मी इतकंच सांगते, आयुष्य खूप सुंदर आहे, जीवन खूप सुंदर आहे, जगणं खूप सुंदर आहे, फक्त ते सुंदर नजरेनं पाहता आलं पाहिजे आणि सुंदरतेनं जगता आलं पाहिजे. कारण कोकिळ कू कू गातो म्हणून खिन्न नाही व्हायचं, मोर थुई थुई नाचतो म्हणून सुन्न नाही व्हायचं. अरे आपलं आयुष्य आपणच ठरवायचं असतं आणि आपल्याच मस्तीत आणि आपल्याच धुंदीत आपण जगायचं असतं, आपल्याच मस्तीत आपल्याच धुंदीत आपण जगायचं असतं. मी काही गायक नाही आहे, परंतु आज गायकाच्या ह्या कार्यक्रमाचा उद्घाटनाचा मान आहे. तुम्हा सगळ्यांना जुनी हिंदी मराठी गीतं आवडतात, पण मला महाराष्ट्राची शान म्हणजे लावणी आवडते. आणि म्हणून जागतिक सौंदर्य स्पर्धा विजेती आहे मी आणि थायलंडची दोन हजार बावीसची. तर त्यावेळी ट्रॅडिशनल राऊंडला मी लावणी नृत्य केलेलं, परंतु नृत्य न करता मी दोनच ओळी मी माझ्या आवडत्या लावणीच्या गाते, कारण प्रत्येकांना संगीतावर प्रेम केलं पाहिजे. ह्या गायकांच्यासारखी मी गायक नाही, परंतु माझा आनंद मला मिळवायचा आहे. आणि मी आत्ताच म्हटलं की आपल्याच मस्तीत आपल्याच धुंदीत जगायचं असतं, म्हणून माझ्या आनंदासाठी, तुमच्या आनंदासाठी गाण्याच्या ह्या प्रसन्न वातावरणामध्ये माझं मन आणखी प्रसन्न मला करावंसं वाटतं. ऐका, माझी सगळ्यात आवडती लावणी आहे, फार जुनी आहे, काही ह्याच्यामध्ये रसिक असतील, सिनियर सिटीजन पण दिसतात. झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पहाटे मी ग येणार साजन माझा. झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. प्रीतीच्या दरबारी ग येणार सरदार. लावताय काय? खूप छान सरप्राईज होतं, त्यांना माहिती नव्हतं. प्री प्रीतीच्या दरबारी ग येणार सरदार, मायेच्या मिठीत त्यांच्या गळ्यात घालीन हार. मिठीच्या दरबारी ग येणार सरदार, मायेच्या मिठीत त्यांच्या गळ्यात घालीन हार. दिलाच्या देवाऱ्यात बांधीन मी पूजा, दिलाच्या देवाऱ्यात बांधीन मी पूजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. Thank you so much sir. खूप खूप सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. असाच आपला स्नेह राहू दे, असंच प्रेम राहू दे आणि नेहमी आयुष्य आनंदानं जगत राहा, हसत राहा. आज जगामध्ये काय महत्त्वाचं आहे, अमूल्य असं हसण्याचं टॉनिक आहे. पूर्वी कारणाशिवाय हसणाऱ्यांना वेडं म्हणायचे, पण आता कारणाशिवाय हसणाऱ्यांचे हास्य क्लब आलेले आहेत. कारण आपल्याला जर तुमच्या शरीरात बी पी आणि डायबॅटीस नको असेल, हे शत्रू आणि हे मित्र पण नको असतील, तर नेहमी हसत राहा आणि संगीताच्या तालावर नेहमी डुलत राहा. धन्यवाद.